संभाजी ब्रिगेडच्या मंगरुळपीर शहर अध्यक्षपदी सामाजिक कार्यकर्ते काझी नजरुद्दीन यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली. संभाजी ब्रिगेडचे विभागीय अध्यक्ष गजानन भोयर व जिल्हा अध्यक्ष गणेश सुर्वे यांच्या सूचनेनुसार संभाजी ब्रिगेडचे तालुका अध्यक्ष अजय गवारगुरू व जिल्हा संघटक गजानन व्यवहारे यांनी नियुक्तीपत्र देऊन केली. गेल्या 30 वर्षापासून संभाजी ब्रिगेडनं शैक्षणिक, धार्मिक, सामाजिक क्षेत्रात क्रांती घडवून आणली आहे. वैचारिक तरुणांचं एक बलशाही संघटन म्हणून संभाजी ब्रिगेडला ओळखलं जातं. शेतकरी, कष्टकरी, कामगार, विद्यार्थी, महिला यांच्या समस्या आणि प्रश्नांसाठी संभाजी ब्रिगेड दंड थोपटून या सर्वांच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहिली आहेत आणि 100% समाजकारण आणि 100% राजकारण हे ब्रीद घेऊन पुढे जात आहे. राजसत्ता हस्तगत करण्यासाठी संभाजी ब्रिगेडनं राजकीय भूमिका घेतली, त्या अनुषंगानं ही निवड केली. संभाजी ब्रिगेडचे बंडू भगत, भास्कर जीवणे, रमेश मुंजे, वसंत मोरे, देवेंद्र खिराडे, मिलिंद पखाले, आदित्य दळवी, वैभव भगत, तारिक शेख, शेख वसीम, रोशन आमटे, मोहम्मद आदिल, मोहसिन शेख, शहजाद मिर्झा आदी पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित.